बंगालच्या खाडीच्या ईशान्य आणि पूर्व मध्य भागात म्यानमार बांगलादेश दरम्यान कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. हा प्रणाली भारताच्या दिशेनं पुढे सरकत असून पुढील 4 दिवसात ते वादळात परिवर्तित होणार की तीव्रता कमी होणार हे स्पष्ट होईल. दरम्यान 10 नोव्हेंबरपर्यंत अवकाळी पावसाचं संकट कायम राहणार आहे. उत्तरेकडून थंड वारे येत असतानाच Cyclonic Circulation सक्रिय झालं आहे. पश्चिम आणि उत्तर भारतात Cyclonic Circulation प्रभावी झाले असून पुढील 24 तास अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत. एकूण 5 चक्राकार हवामान प्रणाली तयार झाल्या आहेत. त्यापैकी 2 पश्चिम बंगालच्या खाडीत, एक पाकिस्तानमध्ये आणि एक जम्मू हिमाचल दरम्यान आहे. मागील 24 तासात मोठा बदल नसला तरी पुढील 3 दिवसात तापमानात 2 डिग्रीने घट होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील 2 दिवस वादळी वारे आणि मेघगर्जनेसह मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. 5 नोव्हेंबरसाठी सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. उत्तर महाराष्ट्रातील अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव जिल्ह्यांमध्ये पुढील काही दिवस हलका पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम पाऊस तर परभणी, बीड, हिंगोली, संभाजीनगर, जालना येथे तुरळक पावसाची शक्यता आहे. 7 नोव्हेंबरपासून विदर्भ आणि मराठवाड्यात थंडीची एंट्री होणार असून मुंबई उपनगरातही तापमानात घट जाणवेल. La Nina परिस्थितीमुळे यावर्षी मागील 25 वर्षांतली सर्वात जास्त थंडी पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. डिसेंबर ते फेब्रुवारी काळात कडाक्याची थंडी राहण्याचा अंदाज आहे.